ठाण्यातील लोकमान्यनगर पाडा नंबर 3 येथील टीएमटी बस डेपोची सुमारे 70 फूट उंचीची संरक्षक भिंत डेपोच्या बाजूलाच असलेल्या मैदानात कोसळली आहे. डेपोच्या बाजूला असलेल्या मैदानात स्वामी समर्थांचा मठ आहे. त्यामुळे या मैदानात नेहमी भाविकांची वर्दळ असते. मात्र आज पाऊस असल्याने भाविकांची वर्दळ नव्हती. त्यामुळे सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी पार्क केलेल्या एका मोटारसायकलचे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच त्वरित अग्निशमन दल व टीडीआरएफची तुकडी घटनास्थळी दाखल होऊन मदतकार्य हाती घेण्यात आले. याबाबत येथील भाजपचे स्थानिक युवा नेते बाबू रामण्णा यांनी माहिती दिली आहे.
आज आमच्या लोकमान्यनगर डेपोजवळ लोकमान्य बस डेपोची संरक्षण भिंत ही जोराच्या पाऊस आणि वारामुळे कोसळली. सुदैवाने इथे कुठेही जीवितहानी झालेली नाही. त्या भिंती कोसळल्यामध्ये एक मोटरसायकलचं नुकसान झालेलं आहे आणि त्यांना सूचना दिल्यावर, आपत्ती विभागाला सूचना दिल्यावरती त्यांनी ताबडतोब येऊन तिथं जी धोकादायक झाडं आहेत ती कापायला घेतलेली आहेत. त्यांचं सहकार्य, आम्हाला प्रशासनाचं योग्य सहकार्य आम्हाला मिळत आहे.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.